नमस्कार and welcome back to the channel. नमस्कार and welcome back to the channel. तर आज आपण बनवणार आहोत Tomato chutney, जी इंस्टाग्राम यूट्यूबला खूप viral आहे सध्या. तर बघा तुम्ही, मी बनवते. Tomato chutney बनवण्यासाठी आपण इथे 4-5 टोमॅटो धुवून कापून घेतले आहेत. त्याच्यानंतर थोडीशी लसूण लागेल, मिरची आणि कांदे लागतील थोडेसे आणि कोथिंबीर. तर सगळ्यात आधी आपण तेल टाकूया त्याच्यात. तेल थोडं गरम झालं की त्यात लसूण टाकायचे. त्याच्यानंतर लसूणला थोडंसं भाजू द्यायचं, नंतर त्यात टोमॅटो टाकायचे आणि असे उलटे ठेवायचे सगळे टोमॅटो. आणि 2 ते 3 मिनिटांसाठी आपण ते झाकून ठेवायचं. 2-3 मिनिट झाले की त्या टोमॅटोवरच्या आपण साली काढून घेऊ. तर Tomato chutney बनवता बनवता मी एक म्हण किंवा सुविचार किंवा वाचलं होतं कुठेतरी, ते सांगते तुम्हाला. सुख मिळालं तर ते उपभोगायचं, सुख मिळालं तर ते उपभोगायचं, मिरवत बसायचं नाही. आणि जर दुःख मिळालं किंवा दुःख आलं आपल्या आयुष्यात तर ते पचवायचं, पण गिरवत बसायचं नाही. हीच आयुष्याची खरी रीत आहे. Thank you. इथे साली काढून झाल्यावर अजून थोडे शिजू द्यायचे टोमॅटो, कारण ते दाबून बघितल्यावर थोडेसे कडक वाटत होते मला. आणि त्यानंतर ते एका प्लेटमध्ये काढून थंड होऊ द्यायचे आणि मग मिक्सरला लावायचे. इथे मी प्लेटमध्ये नाही काढले, डायरेक्ट मिक्सरच्या भांड्यात काढलं आहे आणि त्याची पेस्ट बनवून घ्यायची त्याच्यानंतर. त्याच्यानंतर त्याच कढईमध्ये ज्याच्यात आपण टोमॅटो आणि लसूण फ्राय केलं होतं त्याच कढईमध्ये थोडेसे कांदे फ्राय करून घ्यायचे. तेल नाही टाकायचे त्यात, मी थोड्या वेळानंतर तेल टाकलं होतं त्याच्यात. अजून चांगले व्हिडिओज बघण्यासाठी चॅनलला लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. त्यानंतर मिरच्या टाकायच्या आणि अजून परत त्या दोघांना चांगलं भाजू द्यायचं आणि मग त्यात ती टोमॅटोची पेस्ट.
त्यानंतर त्याच्यात थोडीशी हळद, थोडीशी एकदम थोडीशी मिरची पावडर आणि धनिया पावडर टाकायची आणि थोडीशी त्यात कोथिंबीर घालायची. मीठ मी सुरुवातीला थोडंसं टाकलं होतं टोमॅटो शिजताना, त्याचा व्हिडिओ नाही बनवला आहे. आणि नंतर पण थोडं थोडं असं 2 वेळा थोडं थोडं करून टाकायचं त्यामध्ये मीठ. तर Tomato chutney इथे तयार आहे. व्हिडिओ आवडला असेल तर लाईक, शेअर आणि सबस्क्राईब करायला विसरू नका. Thank you.